अत्याचाराचा
निषेध असो, निषेध असो.
देशामध्ये महिलावरील लैंगिक अत्याचाराच्या घटनेचा
निषेध असो, निषेध असो.
देशामध्ये महिलांवर लैंगिक अत्याचाराच्या घटनेचा
निषेध असो, निषेध असो.
अशा गुन्हेगारांना शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अशा गुन्हेगारांना शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मी म्हणन मुख्यमंत्री
राजीनामा द्या.
राजीनामा द्या.
गृहमंत्री
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
प्रधानमंत्री
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहमंत्री
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
आम्ही बदलापूरची घटना आणि देशामध्ये ज्या घटना घडत आहेत या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहोत. काय शिक्षणाचा कायदा आहे तो फक्त अंमलात आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होते का? आमच्या मुलींना शिक्षणासाठी आम्ही बाहेर पाठवावे की नाही, हा पण आमच्या पालकांपुढे एक फार मोठा प्रश्न आहे. लेकरांवर जो काही अन्याय होतोय हा अन्याय इथून पुढे होऊ नये आणि दोषींना सक्त फाशीची शिक्षा व्हावी ही आमची मागणी आहे. आणि ही विकृत मानसिकता संपुष्टात आणण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई करणे गरजेचे आहे.